नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, कांदा आहे लाल. तर आवक आहे आठ हजार तीनशे पाच क्विंटलची. आवक खूप कमी प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा दरात चांगली सुधारणाही बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर आवक कमी झाल्यामुळे कमीत कमी दर सो सोलापूरमध्ये पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये एक्केचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.